अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून akole तालुक्यात अनेक इच्छुकांनी आपल्या गुडघ्याला उमेदवारीचं बाशिंग बांधलंय. देवठाण गटातून शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ यांच्या पत्नी सुवर्णा मेंगाळ या निवडणूक रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या असून पहिल्यांदाच यंदा त्यांनी फ्लेक्स बोर्डच्या माध्यमातून देवठाण गटातील नागरिकांना दिवाळीच्या गोड गोड शुभेच्छा देखील दिल्या. मारुती मेंगाळ यांची नुकतीच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी बैठक पार पडली असून या बैठकीत तुम्ही महायुतीसोबत राहा असे आदेश त्यांनी मारुती मेंगाळ आणि त्यांच्या शिवसेनेला दिलेत. युती म्हणजे कोणती युती, तर पिचड, भांगरे आणि मेंगाळ अशी एकत्रित युती करण्याचा त्यांनी सल्ला दिला असल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. त्यामुळे या निवडणुकीत आमदार लहामटे यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ स्वबळावर akole तालुक्यात टिकटिक करताना दिसू शकतं. खरं तर यंदा होऊ घातलेली जिल्हा परिषदेची निवडणूक ही तब्बल 8 वर्षानंतर होऊ घातली आहे. त्यातच अनेक पक्ष मार्केटमध्ये आलेत. मार्केटमध्ये म्हणजे अनेक पक्षांमध्ये दुफळ्या झाल्या तर अनेक घराघरात पक्ष फुटून उभे राहिले. त्यामुळे यंदा इच्छुक उमेदवारांची वाणवा वाटत नाही. फेसबुक, व्हॉट्सअप उघडलं की भावी जिल्हा परिषद सदस्य आणि भावी पंचायत समिती सदस्य आपल्या नेत्यांपुढे तिकिटासाठी लोटांगण घालताना दिसतात. असो, आता वळूया देवठाण गटाकडं. देवठाण गट हा यापूर्वी सर्वसाधारण जागेसाठी खुला होता. भाजपाचे निष्ठावान जालिंदर वाकचौरे यांनी या गटाचे गत निवडणुकीत प्रतिनिधित्व केलं होतं. यंदा मात्र हा गट ST प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाल्यानं मारुती मेंगाळ यांनी या जागेवर आपला दावा केला. मारुती मेंगाळ यांच्या पत्नी सुवर्णा मेंगाळ यांना या गटातून निवडणुकीत उतरवणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीत मारुती मेंगाळ यांना देवठाण गटानं चांगली साथ दिली. त्यातच देवठाण गावातील ठाकरवाड्या या मारुती मेंगाळ यांचे फिक्स वोट बँक असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे या गटावर मारुती मेंगाळ हे आपल्या पत्नीच्या उमेदवारीचा दावा करतायत. मारुती मेंगाळ यांच्या आतापर्यंत अनेक बैठका आमदार लहामटे यांच्यासोबत झाल्या. मात्र आमदार लहामटे यांनी मारुती मेंगाळ यांना देवठाण आणि कोतुळ गट सोडण्याचा शब्द दिला. मात्र निवडणूक घड्याळ चिन्हावर लढवा अशी अट घातल्यानंतर मारुती मेंगाळ यांनी थेट पालकमंत्री विखे पाटलांची भेट घेतली. मारुती मेंगाळ हे धनुष्यबाण चिन्हावर लढण्यास ठाम आहेत. त्यांच्या घड्याळ चिन्हाच्या नकारानंतर कोतुळ गटातील राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून किरण लोहरे यांच्या नावाचे फ्लेक्स बोर्ड मार्केटमध्ये आले. जर भांगरे, पिचड, मेंगाळ अशी युती झाल्यास देवठाण गट मारुती मेंगाळ राखू शकतात. या गटातील रावसाहेब वाकचौरे, अरुण शेळके यांच्या मोठ्या जनसंपर्कामुळे मारुती मेंगाळ या गटातील लढाई सहज जिंकू शकतात. मात्र माजी आमदार वैभव पिचड हे देखील देवठाण गट आपल्या कन्येसाठी मागत असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे प्रत्यक्षात निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतरच कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि अकोलेत युती होणार की आघाडी होणार याचं चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र देवठाण गटात मारुती मेंगाळ यांना पिचड भांगरेंची साथ लाभल्यास मारुती मेंगाळ यांची पत्नी बहुमतानं जिल्हा परिषदेत निवडून जातील यात तीळ मात्र आता शंका नाहीये. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.